हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण मस्तपैकी रानात जाऊन जी काही भारंगीची फुलं, आता श्रावण चालू झाला आहे, सो श्रावणात ही फुलं येतात आणि रानामध्ये सगळीकडे ते तुरे बघायला मिळतात. तर आपण काल आणलेली आहे आणि तुम्हाला मी बोलली होती की भाजीचा ब्लॉग लवकरच येणार आहे. सो भाजी कशी केली जाते ना ती पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला मी हे पण सांगितले की फक्त त्याच्या ज्या काही थोड्या जशा उमळलेल्या ज्या कळ्या असतात त्या आणि ज्या फुललेल्या कळ्या असतात अशा दोन्ही कळ्या आपण वापरतो भाजीसाठी. सो भाजीचा पण ब्लॉग लवकरच येईल. पण आज ना मी तुम्हाला असे काहीतरी दाखवणार आहे की याआधी पण मी तुम्हाला दाखवलं आहे, नुकताच त्याच्यावरती व्हिडिओ पण केलेला मी की नुकताच सोनावळ्यावरती आलेल्या आहेत. आणि तुम्हाला हे पण बोलली होती की त्या बऱ्या म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात रुजतात, एका साईडने किंवा एका लेवलने रुजतात, जिथे कुठे रुजतात तिथे. तर हे बघा किती भारी नजारा वाटतो बघा. आणि आज ना मी तुम्हाला एका ठिकाणी खूप साऱ्या रुजलेल्या आहेत. कालच मी म्हणजे आम्ही दोघीजण म्हणजे मी आणि आमची वहिनी, सो आम्ही रानात गेलो होतो. सो जाताना मला ते दिसलं, म्हणून आज मी तुम्हाला तो नजारा आहे ना तो दाखवणार आहे. सो बघण्यासारखा नजारा आहे आणि इथे सगळं कातळ आहे आणि हे कातळाला सगळीकडे बघा मस्तपैकी रुजलेले आहेत. हे बघा, हे बघा किती मस्त मस्त. आणि फक्त तुम्ही बघू शकता की येल्लो कलरच्याच तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता आहेत ना संध्याकाळच्या वगैरे ह्यांच्यावरती ना छोट्या छोट्या मधमाशा वगैरे पण बसतात आणि त्याच्यावरची जी काही मध असते ना ती गोळा करतात. तर हे बघा किती आहे बघा. सो आता मी हे तुम्हाला मी आता तुम्हाला दाखवते, जिथे मी उभी आहे तिथे वाट आहे. सो वाटेलाही सगळी अशी रुजलेली आहेत. पण थोड्या वेळाने तुम्हाला जो नजारा दाखवेन ना सो एक नंबर आहे आणि बघण्यासारखा नजारा आहे. आणि तुम्हाला मी बोललीसुद्धा आहे की ह्या अशा रुजतात जिथे कातळ भाग असेल, जिथे शेत असेल, म्हणजे सगळीकडेच तुमच्या घराभोवती वगैरे पण बघायला मिळतील. तर मी आज तुम्हाला ते दाखवणार आहे. तर चला जाऊया. तर हे बघा आता मी जशी जशी पुढे जाते ना तशी म्हणजे हे बघायला मिळतात. आणि बघा ना किती दिसायला पण एकदम छान वाटते. पाऊस नाही आहे त्याच्यामुळे अजूनच मस्त वाटते. हे बघा सगळीकडे कातळ आहे, हा बघा पूर्ण कातळ आहे आणि कातळावरती ह्या सगळ्या रुजलेल्या आहेत आणि दरवर्षी येतात इथे. आणि मग उन्हाळा वगैरे चालू झाला की परत सुकतात आणि जो काही त्याचं काही जे बियाणं असतं ते खाली पडतं. हे बघा किती आहेत बघा, सगळीकडे आहेत. सो चला जिथे मी तुम्हाला दाखवायला नेणार ना तिथे आपण आधी जाऊया, पाऊस नाही त्याआधी जाऊया. एक नंबर नजारा आहे, म्हणजे ना सगळीकडे सोनावळ्या सोनावळ्या आहेत आणि ते जे दृश्य आहे ना सो बघण्यासारखं आहे. तर चला जाऊया. तर हा आहे तो फायनल नजारा, तुम्ही बघू शकताय सगळीकडे सोनावळ्या रुजलेल्या आहेत. आणि मोस्टली म्हणजे काल आम्ही आलो होतो ना तेव्हा मी ह्या सगळं बघितलं होतं, पण एका ठिकाणी असं ना खड्डा दिसतोय. सो कोणतरी फिरून वगैरे गेलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय की रानातले जे काही प्राणी वगैरे आहेत तर ते वगैरे असे फिरून गेलेले आहेत किंवा सकाळच्या कशा बकऱ्या वगैरे पण इकडे असतात तर ते लोकं वगैरे ज्या बकऱ्या आहेत त्या गेल्या वगैरे असतील. पण बघा एक नंबर नजारा आहे आणि सगळीकडे तुम्हाला सोनावळ्या बघायला मिळतील. बघा सो हे मी काल बघितलं होतं, म्हणून म्हटलं, मी तुम्हाला बोलली पण होती की तुम्हाला मी दाखवेन. असंच ना हे शेतांना पण असतं, म्हणजे शेतं जिथे वसाड शेतं वगैरे असतात ना त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे असे एका लाईनीने सगळे रुजलेले बघायला मिळतील. तर बघा किती मस्त वाटते. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हे जे निसर्गाने दिलेलं जे काही आपल्याला दान आहे किंवा आपण काय म्हणू शकतो, दान म्हणू नाही शकत, पण निसर्गाने दिलेलं आपल्याला एक छान असं क्षण आहे जो नेहमी पावसाळ्यात आपल्याला बघायला मिळतो, अनुभवायला मिळतं. तर हे बघू शकता तुम्ही, सगळीकडे येल्लो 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 तुम्हाला बघायला मिळेल बघा. सो तिथे थोडे पडले आहेत, पण आता कशा वाढल्या वगैरे आहेत किंवा पावसाने वगैरे सुद्धा पडलेल्या आहेत. ह्या खूप वाढलेल्या आहेत बघा, माझ्या ढोपरापर्यंत लागतात. सो तुम्ही बघू शकता किती मस्त वाटते बघा. आणि ह्यांचा मोस्टली उपयोग कशासाठी केला जातो, तर कोकणामध्ये आता जे काही दहीहंडी वगैरे असते किंवा नागपंचमी असते, तर ह्यांचं महत्त्व ह्यासाठीच आहे. म्हणजे हे दोन जे काही आपल्या कोकणातले मेन सण आहेत त्या सणाच्या वेळी ह्यांना जास्ती वापर केला जातो या सोनावळ्यांचा वगैरे, दहीहंडीला वगैरे बांधलं वगैरे जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आपल्याकडे नागपंचमी वगैरे वगैरे होते किंवा नागपंचमी आपण म्हणजे करतो, तर त्याच्यामध्ये ह्या सोनावळ्या, तिरडे ही जी झाडं आहेत त्या सणाला जास्तीत जास्त संबोधली जातात ते झाडं, तर त्यांचा उपयोग अशा प्रमाणे केला जातो. आणि आता ना ह्या खूप वाढलेल्या आहेत. सो रान आहे सगळीकडे, त्याच्यामुळे ह्यांची जी हाईट आहे ना ती पण खूप वाढलेली आहे बघा. सगळीकडे तुम्हाला बघायला मिळतील. काय काय पानं गळून गेलेली आहेत, कारण की कशी फुलं मागून पुढून येतात, एका दिवशी किंवा एका ह्याच्यात येत नाहीत, मागून पुढे येतात. आणि हे जे आहे ना हे बघा हे, सो ह्याच्यातून सगळं जे काही बी असतं ते गळून जातं. हे बघा, हे बियाणं आहे आणि फुलं आहेत. सो तुम्ही नक्की कमेंट करा, नक्की सांगा कसं वाटतंय बघितल्यावरती वगैरे. आणि आता कसं पाऊस नाही तर अजूनच मस्त वाटते बघा. सगळीकडे आहेत हा, सगळीकडे ते बघा, इथून इकडे सगळीकडे आहेत आणि दिसायला एक नंबर वाटतंय. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे सकाळ असेल, सकाळी तर खूप साऱ्या मधमाशा वगैरे असतात, पण संध्याकाळच्या पण ना ह्या झाडांवरती, ह्या फुलांवरती ना खूप मोठ्या प्रमाणात मधमाशा असतात आणि त्या मध गोळा करायला आलेल्या असतात. आणि दिसायलाच बघा ना किती भारी वाटतंय. सो पूर्ण मी जिथे उभी आहे ना तिथे सगळीकडे ह्या सोनावळ्या रुजलेल्या आहेत बघा, सगळीकडे आहेत. आणि मेन म्हणजे ना आता पावसामध्ये फुलपाखरं वगैरे पण ह्यांच्यावरती जास्ती तुम्हाला बघायला मिळतील, सकाळचे वगैरे खूप असतात. सो ह्यांच्यावरती ना फुलपाखरं वगैरे अशी वरती फिरत असतात. सो बघा किती मस्त वाटतंय नजारा. सो तुमच्याकडे यांना काय म्हणतात नक्की कमेंट करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सो म्हणून तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आले की ज्या सोनावळ्यांचं म्हणजे लांबून जरी तुम्ही बघितलं ना तरी ते जे दृश्य असतं ना ते एक नंबर बघण्यासारखं असतं. आणि तुम्ही जर शेतांना वगैरे कुठे आता इकडे फिरायला वगैरे आलात कोकणामध्ये तर तुम्हाला रस्त्याने पण म्हणजे डांबरीचा जरी रस्ता असला तर त्याच्या दोन्ही साईडला तुम्हाला ह्या सोनावळ्या बघायला मिळतील. तर आमच्याकडे यांना सोनावळ्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही जर बघत असाल व्हिडिओ तर नक्की कमेंट करा, कारण की कसं प्रत्येक फुलाला वगैरे वेगवेगळी नावं असतात त्या त्या ह्याच्यानुसार. सो आमच्याकडे ह्यांना तरी सोनावळ्या म्हणतात. सो हे बघा सगळीकडे मस्तपैकी रुजलेल्या आहेत. तर आत्ता कसं पाऊस आहे ना, तर पावसामध्ये ना झाडं खूप मोठ्या प्रमाणात वाढतात. कसं पाणी त्यांना खूप मुबलक प्रमाणात मिळतं, त्याच्यामुळे त्यांची जी वाढ असते ना ती भयानक होते. आणि आता पण यांची वाढ बघा किती वाढली आहे, हे बघा. आणि ह्या सोनावळ्या मी तुम्हाला दाखवलं आहे आधीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असाल ना तर त्याच्यामध्ये नुकत्याच म्हणजे कातळ भागाला, ह्या कातळ भागाला नाही आहेत, ह्या जरा प्लेन जागेला आहेत, पण कातळ भागाला तुम्ही जर बघितलं असाल ना तर तेव्हा छोट्या होत्या, पण ह्यांची तुम्ही आता ग्रोथ बघितलीत तर खूप वाढलेली आहेत. ढोपरापर्यंत, माझ्या ढोपरापर्यंत ह्यांची साईज वाढलेली आहे बघा मस्तपैकी. आणि सगळीकडे ह्या रुजलेल्या आहेत. सो हा नजारा बघायला कोकणात तुम्ही या नक्की. आणि आता तुम्ही म्हणजे खूप जणं फिरायला वगैरे बाहेर जातात आणि वेगवेगळी फुलंसुद्धा आपल्याला बघायला मिळतात पावसाळ्यात. तर पावसाळ्यात हे सुद्धा फुलं आपल्याला बघायला मिळतात दर म्हणजे वर्षातून फक्त आणि फक्त एकदा. तर बघू शकता किती मस्त वाटते. तर आत्ता आपण इथे थांबणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि ओव्हरऑल मी तुम्हाला सांगितले की सोनावळ्याचा जो काही उपयोग म्हणजे आमच्याकडे ज्या पद्धतीने केला जातो ते मी तुम्हाला सांगितलं आहे. किंवा तुम्ही ते काढून तुम्ही ग्लासामध्ये पण ठेवू शकता घरामध्ये वगैरे, छान टिपॉय तुमचा असेल तर टिपॉयवरती पण तुम्ही ठेवू शकता. सो छान मस्त वाटतं ठेवलं तरी, कारण की त्यांचा जो कलर आहे येलो कलर तोच आपल्याला एवढा असा आकर्षित करतो ना, एक नंबर. सो हे बघा. तर चला थांबूया, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.